पुण्यातून पुण्यातील पोर्शे कार अपघाता प्रकरणासंदर्भातील या क्षणाला एक महत्त्वाची अपडेट समोर येते, ती म्हणजे Pune युवक काँग्रेसनं आता राज्यस्तरीय निबंध स्पर्धा भरवलेली आहे. पहिलं बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये त्यांनी ठेवलंय. रवींद्र धंगेकर यांनी ह्या सगळ्या निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपरोधिक निबंध स्पर्धा या युवक काँग्रेसच्या तर्फे पुण्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. Pune युवक काँग्रेसनं राज्यस्तरीय निबंध स्पर्धा भरवलेली आहे. रवींद्र धंगेकर यांनी ह्या निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि दरम्यान रवींद्र धंगेकर यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी. पाहूया.
पुण्यातील कल्याणीनगर परिसरात एका बड्या बिल्डरच्या अल्पवयीन मुलाने अक्षरशः दोन अभियंत्यांना ज्या ठिकाणी चिरडलं होतं त्याच ठिकाणी Pune शहर युवक काँग्रेसकडून आज निबंध लेखनाची स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच निबंध लेखन स्पर्धेसाठी आमदार रवींद्र धंगेकर देखील आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काँग्रेसच्या वतीनं निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं, काय नक्की यामागचा मानस काय आहे?
नाही, ह्याच्यामध्ये नुसतंच काँग्रेस नाही आहे, ह्याच्यामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी, आप आहे आणि पुणेकर आहेत. आणि प्रामुख्याने उद्या भारतीय जनता पार्टीचे लोक ह्याच्यामध्ये आले तरी त्यांचं स्वागत करणं, कारण आमचं Pune सुरक्षित राहिलं पाहिजे. आणि आमचं जर Pune सुरक्षित राहिलं नसेल तर मग आम्ही इथं एवढे पदं घेऊन मिरवण्याचा काय आम्हाला अधिकार आहे?
पण याच ठिकाणी अपघात झाला होता, दोन अभियंत्यांचा जीव गेला होता, निष्पाप अभियंत्यांचा, आणि त्याच ठिकाणी तुम्ही निबंध लेखनाची स्पर्धा घेताय.
आता ही पोलिसांची संख्या जर या चौकात पबच्या बाहेर असती तर अपघातच झाला नसता, पहिला मुद्दा. आणि जे पब बेकायदेशीर आहेत त्यांची महानगरपालिका आज त्याच्यावर कारवाई करते. म्हणजे याचा अर्थ आहे पोलिसांनी परवानगी दिली कशी? महानगरपालिकेची एन ओ सी नसताना कुठल्या पबला परवानगी देतात का? आणि मग देत असेल तर मग कशाने दिली? हा अभ्यास करण्याचा भाग आहे. काही पोलीस अधिकारी याच्यात पार्टनर आहेत, याचाही सारा सारा अभ्यास करून गृहमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, म्हणजे का करत नाही? का वाट बघतात अजून काही लोक मेली पाहिजे, तरुण मेले पाहिजेत आणि या पुण्याचं वाटोळं झालं पाहिजे याची वाट बघतात का? तर ती वाट न बघता आम्ही सगळी रस्त्यावर उतरलो. मग दादा असतील, आम्ही सर्वजण आज पुणेकर म्हणून, पक्ष तर आम्ही आहेच, राजकारण आज आहे उद्या नाही परवा नाही, पण पुणेकर म्हणून आम्ही कुटुंब म्हणून या प्रकरणाकडे लक्ष देतोय आणि जेणेकरून आमचं Pune सुरक्षित झालं पण याचा आमचा सगळ्यांचा विचार आहे, तोच विचार आम्ही लोकशाही पद्धतीने पुढे रेटणार.
नक्कीच, तर पुणेकर म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहेत. हे सगळे पब बंद करावेत अशी त्यांनी मागणी केलेली आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.